Nanded जिल्ह्यात संतप्त शेतकऱ्याने जय जवान जय किसानचा नारा देत तहसीलदाराची गाडी फोडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुदखेड तहसील कार्यालयाच्या आवारात सोमवारी सकाळी ही घटना घडली. साईनाथ मारुती खानसोळे नावाच्या शेतकऱ्याने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या शासकीय वाहनाची फावड्याने तोडफोड केली. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली, अधिकारी मलिदा खात आहेत असा आरोप करत या शेतकऱ्याने तीव्र संताप व्यक्त केला. या घटनेनंतर पोलिसांनी साईनाथ खानसोळे याला ताब्यात घेतलं असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आता आमदाराची गाडी फोडणार असा इशारा देत साईनाथ खानसोळेने सरकार आणि प्रशासनाविरोधात थेट आक्रोश केला. nanded जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे तब्बल साडेसहा लाख हेक्टरवरील शेती उद्ध्वस्त झाली. शासनाने पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असला तरी अनेक शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळालेलं नाही. दिवाळीच्या खा आधी खात्यात पैसे येतील असं सांगितलं गेलं, पण अनुदान न मिळाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शासनाच्या आश्वासनांवर विश्वास ठेवणाऱ्या शेतकऱ्यांचा संयम मात्र आता सुटत चालला आहे.
जवान, जय जवान, जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे, या सरकारला करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. जय जवान, जय किसान.
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खात इथपर्यंत आलोय आम्ही.
आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायचं आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली.
jai jawan jaikisan अशा घोषणांनी मुदखेड तहसील कार्यालयासमोर आज परिसर दणाणला. संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदाराच्या गाडीची तोडफोड केली. Nanded city news network. मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचे थकलेले पैसे अद्याप मिळाले नसल्याने त्यांच्या दिवाळीवर अक्षरशः अंधार पडला आहे. प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी फावड्याने गाडी फोडून आपला रोष व्यक्त केला. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय, अशा तीव्र शब्दात शेतकऱ्यांनी.